सोन्याच्या गिन्न्या दाखवून 2 लाखाची फसवणूक, दोन आरोपी अटकेत. जळगाव जामोद तालुक्यामध्ये कमी किमतीत सोने मिळवून देणारे मोठे रॅकेट सक्रिय असून यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दलाल सक्रिय असून या प्रकारच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. असाच एक प्रकार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी जामोद चौकीच्या हद्दीमध्ये घडला. एका महिलेनं बारीक पिवळ्या रंगाच्या सोन्याच्या गिन्न्या कमी पैशात मिळत असल्याची बतावणी करून बाळापूर तालुक्यातील सुनील चंद्रभान तायडे यांची 2 लाख रुपयांची फसवणूक केल्याची घटना जळगाव तालुक्यातील ग्राम जामोद येथे घडली असून याबाबत बाळापूर तालुक्यातील बोरगाव वैराळे येथील फिर्यादी सुनील चंद्रभान तायडे यांनी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी दिलेल्या तक्रारीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यामधील आरोपी भारत भोसले आणि दिनेश भोसले व महिला अशा एकूण तीन आरोपींनी फिर्यादी सुनील तायडे यांना कमी पैशामध्ये सोन्याच्या गिन्न्या देतो असं सांगून सोन्याच्या गिन्न्या घेण्यासाठी जामोद येथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या मालठाणा येथे आरोपीची साथीदार महिलेनं घरातील पिवळ्या रंगाच्या सोन्यासारख्या गिन्न्या दाखवल्या. त्यानंतर सोन्याची किंमत ठरवून 2 लाख रुपये नगदी देण्याच्या अटीवर प्रथम पैसे द्या, नंतर सोनं देतो असं सांगून फिर्यादीनं 2 लाख रुपये सोन्याच्या गिन्न्यांच्या बदल्यात आरोपींना पैसे दिले. पैसे दिल्यानंतर सोन्याच्या गिन्न्या मागितल्या, परंतु तीनही आरोपींनी फिर्यादी सुनील तायडे आणि त्यांचा मित्र यांच्याजवळील रिअलमी आणि मायक्रोमॅक्स कंपनीचे दोन मोबाईल फोन काढून घेऊन आरोपी पसार होते. सुनील तायडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी भारत भोसले आणि इतर दोन यांच्या विरुद्ध अपक्रमांक 96/2025 नुसार कलम 318, 4, 3, 5 BNS अन्वये विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासा करीत असताना दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सकाळी दोन आरोपी भारत भोसले आणि दिलेश भोसले यांना पोलीस उपनिरीक्षक राजकुमार कांबळे, police head constable Irfan Shaikh, police constable Sandeep Rinde, Sachin Rajput, Praful Dabbe यांनी मालठाणा येथून अटक केली आणि पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश माहोळ करत आहेत.